बातमी तुमच्यासाठी आता महत्त्वाची आहे. तुम्ही समोसा वडा खात असाल तर ही बातमी नीट पहा, कारण एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, तो पाहून तुम्ही समोसा वडे खाणं सोडून द्याल. त्यामुळे या व्हिडिओची आम्ही पडताळणी केली तेव्हा सत्य काय समोर आलं पाहूया.
तुम्ही खाताय डर्टी समोसा. समोशामध्ये चपलेनं तुडवलेले बटाटे. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा किळसवाणा व्हिडिओ पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. ही व्यक्ती चप्पल घालून समोसा बटाटा वड्यांसाठी लागणारे बटाटे चपलेनं तुडवतीये. एका व्यक्तीनं भांड्यात उकडलेले बटाटे ठेवले. ते बटाटे बारीक करण्यासाठी चप्पल घातली. चप्पल घालून बटाटे बारीक केले जात आहेत. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. काही जण म्हणतायत की हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातला आहे, तर काही जण सोशल मीडियावर असं म्हणतायत की हा व्हिडिओ मुंबईतला आहे. अनेक जण तर्कवितर्क लावतायत. समोसा बटाटा वडा हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. जेवणाचा डबा नसेल तर लोक बटाटा वडा आणि समोसा खाऊन दिवस काढतात. त्यामुळे हा व्हिडिओ कुठला आहे, डर्टी समोसा बनवण्यामागचं सत्य काय हे शोधून काढण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी केली. मुंबईतील काही संबंधित अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ दाखवला, मात्र हा व्हिडिओ मुंबईतील नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही या व्हिडिओची पडताळणी गुगल रिव्हर्स सर्चच्या माध्यमातून केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. व्हायरल व्हिडिओ महाराष्ट्रातला नाही, हा व्हिडिओ गाझियाबादमधला असल्याचं स्पष्ट झालंय. व्हिडिओ गाझियाबादच्या कुमार स्वीट्स कॉर्नर दुकानातला आहे. एका सजग नागरिकानं हा व्हिडिओ लपून बनवलाय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. लोकांच्या आरोग्याशी खेळून ही व्यक्ती समोसा बनवत असल्याचं समोर आलं. त्याच्यासह दुकान मालकावर कारवाई करण्यात आली आहे. मात्र तुम्ही समोसे, बटाटे वडे किंवा काही खाद्यपदार्थ कुठे खात असाल तर तुमच्या ओळखीच्या हॉटेलमध्येच खा, नाहीतर असे भामटे आपला जीव घेतील. आमच्या पडताळणीत हा व्हिडिओ सत्य असल्याचं समोर आलंय. Bureau report, Saam T V news.